कोण आहे बे? अबे कोण आहे बे तो थोडं शिट्टी मारू शुक शुक करणारा? का काढू का बे माझी तलवार?
मामा रेखा आहे का गा? रंबा तरी आहे का?
रंबा पाहिजे का? ये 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 ये, असा समोर ये, तुला लंबास करतो भडवे.
पण आम्हाला तुझ्याशी काम नाही आहे ना का, तुझ्या पोरी संग आहे.
अबे तर फक्त एक वेळा माझ्या समोर तर येऊन पाय, त्या माझ्या पोरीना बघण्या अगोदर माझा बाजीराव दाखवीन म्हणतो. नाही तो आधी पाहून घ्या. तर पडता का नाही बे? टपोरी भडवे रोज त्रास द्यायला येतात, त्यांचा तरी का दोष म्हणा. माझ्याच घरात दोन दोन तेलाच्या विहिरी आहेत आणि हे असले अमेरिकेवाले जगाच्या नकाशावर तेलाच्या विहिरी शोधत असतात.
बाबा, तुम्ही कोणत्या अमेरिकेबद्दल बोलताय? पुन्हा इराकवर कोणी हल्ला केलाय का?
इराक आता जुना झाला, मले वाटते माझ्याच घरावर हल्ला होणार आहे.
बाबा, आपल्या घरावर हल्ला करून त्यांनी तर काय मिळणार?
माझ्या घरात असलेले हे दोन दोन अणुबॉम्ब मिळतील ना त्यांना.
तुमची तब्येत वगैरे काय बरी नाही का? काही ताप वगैरे?
सध्या डोक्याले आलाय, लवकरच अंगात भरल आणि होव येल पाळे. मले वाटते तू ऑफिस मध्ये नाही का अशी?
हो, तरी पण आज 5 मिनिट उशीरच झाला.
5 मिनिट उशीर झाला. आणि तुला किती वेळा सांगितलं, किती वेळा सांगितलं, जरा हे कपडे तरी व्यवस्थित वापरत जा,
बाबा, या कपड्यांना काय झालं? सगळीकडे की नाही हीच फॅशन आहे हो.
कमी कपडे घालायची. मानवानं कपड्याची निर्मिती केली, स्त्री पुरुषाचे अंग झाकून कपड्याने मानवावर केवढे उपकार केले असं मी पूर्वी समजत होतो, पण आज तुमची ही छोटी छोटी वस्त्र पाहिली की असं वाटते तुम्हीच त्या कपड्यावर उपकार करून राहिले.
बाबा, तुम्ही जुन्या विचारांची. आजकाल तसं नऊवारी वगैरे घातलं तर सगळे लोक हसतात हो.
हसतात, पण तुमच्या या वेशभूषेमुळं हे गावातले टपोरी पोरं एखाद्या मंदिरासमोर जेवढी गर्दी करत नाही तेवढी गर्दी माझ्या घरासमोर करते, त्याचा का
बाबा, आपल्या मुलीवर एवढे पोरं मरतात याचा तुम्हाला अभिमान वाटायला पाहिजे.
अभिमान वाटायला पाहिजे. आज ते तुमच्या मरतात, उद्या तुम्ही त्यांच्या बरोबर शेण खाल्ला का मी जर खाऊन मरतो. अबे कोण बे, जरा समोर तर ये.
मी नार्या.
माझं नाव
पाहिलंस रे का ही पेट्रोल टँक वायू वेगानं त्या वाघीकडे झेपावत आहे. तू इकडं हो, आधी त्याच्या तंगड्या तोडतो आणि मग तुम्हा दोघीले कुलपाट बंद करतो.
बाबा, मी काय केलंय?
हे हे एवढी कोठून शिकली व कोठून शिकली? आणि होव येल पाळे, तुझे विक्रम मला माहित नाही म्हणते का? हा, तू ऑफिस मध्ये बासच्या मांडीवर बसतेस म्हणे.
काहीतरीच काय बोलताय बाबा. आमच्या ऑफिस मध्ये की नाही भरपूर खुर्च्या आहेत. हा, पण कधी कधी बसावं लागतं. त्याचं काय आहे, ते प्रत्येक सेक्रेटरीला करावंच लागतं. सगळीकडे तसा नियमच आहे.
मांडीवर बसाचा नाही, त्याचा वेगळा पगार मिळतो का?
त्याचं काय आहे बाबा, आमच्या बॉसला की नाही मुलं नाहीत, म्हणून ते मलाच मुलगी समजून आपल्या मांडीवर बसवून घेतात. आमचे बॉस की नाही खूप छान आहे तो.
ए ताई, मला एकदा त्यांच्याशी भेट करून देशील का?
पा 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 कशी कोरोनाची लागण सुरू झाली. पा ए येल पाळेवा, जा तुम्ही काय करा, पण लग्नाआधी माझ्या मांडीवर नातू खेळायला देऊ नका म्हणजे झाला, लक्षात ठेवा.
कधीपासून हॉर्न मारत आहे? बहिरी आहेस का? ऐकायला येत नाही का? समजत नाही?
नाऱ्या, तू गाडी घेऊन आलास?
नाही, हेलिकॉप्टर घेऊन आलो. राष्ट्रपती नाही पंतप्रधान आहो ना मी.
आपे फडव्या डायरेक्ट माझ्या घरात कसा घुसला बे? आपे आल्या पावली वापस नाही, आपे आल्या पावली वापस नाही.
मामा, तुम्हाला गाडीचे नियम माहित नाही आहेत. गाडी ही पेट्रोल पंपा उभी करावीच लागते.
नाऱ्या, तू नवीन गाडी घेणार आहे म्हणे?
तसा फक्त विचार सुरू आहे. सौदा पट्टे की नाही जरा प्रश्नच आहे. तसा मी एकाच मालकाच्या दोन गाड्या पाहिलो आहो, त्यात एक लेल्यान गाडी आहे. पण काय आहे, मागच्या 5 वर्षापासून रोडवर चालत असल्यामुळं आणि एकदा पलटी मारल्यामुळं चेसीस जरा बेंड आहे. मागचा डाला जरासा मोठा आहे म्हणून पाहायला बेडब वाटते. ॲव्हरेज म्हणालीस तर अजिबातच नाही. गाडी कशी सेल्फ स्टार्ट पाहिजे, हिला धक्का मारावा लागते. आता इंजिन गरम येऊन कधी रस्त्यात थांबल याचा काही भरोसा नाही. मग बोनट खोला, इंजिन थंडी व्हायची वाट पहा, एवढी वेळ कोणाजवळ आहे? म्हणून दुसरी मर्सडीज पाहिली. तिचा सगळं काही मस्त आहे, सन्न पिकअप दन्न ॲव्हरेज. आता बेरिंग मध्ये थोडासा आवाज आहे, आईल पाणी दिला का जमून जाईल म्हणजे.
हो बे, तू आपल्या गाडीची थोरवी गायल्यास का यावरेज दाखवाले बे? बघ आज आलास आलास, उद्यापासून कधी दिसलंस का नाही?
उद्या मी येणारच नाही आहे, कारण उद्या मी गाडीची ट्रायल घ्यायला जाणार आहे.
ए नाऱ्या, मी पण येणार तुझ्यासोबत.
कशाला ट्रायल द्यायला?
बाबा जाऊ दे ना तिला, तुम्ही मुलींना कुठं बाहेर जाऊ देत नाही.
हो तुला जाऊ दिली, चांगली शिकवली, साजरा उजेड पाडलीस, आता नोकरी करून राहिली बासच्या मांडीवर बसाची.
आणि हो येल पाळे, तुला कित्येक वर्षापासून म्हणत आहो लग्न कर लग्न कर, तर अजून माझं वयच व्हायचंय म्हणतेस.
बाबा, आधी मला माझं करिअर बनवायचंय, नंतर लग्न.
ए नंतर वाले, तुझं जर करिअर बनलं असेल तर उरकून घे ना. उगी चौकामध्ये लाल सिग्नल सारखी उभी राहून आमची गाडी काय अडवत आहे? अरे आमचाही करिअर उभं राहू दे.
नार्या,
दुरून बोल, दुरून बोल,
नार्या,
पाय बॅटरी डाऊन करशील.
मग कर ना माझ्याशी लग्न.
ए ताई, त्याची रिझर्वेशन मी केली आहे, समजलं?
रिझर्वेशन कॅन्सल पण करते ते, समजलं?
नाही, नारायण मला लिफ्ट दिली आहे. हो की नाही रे माझ्या नाऱ्या?
काय आहे रेखा, मी तुझा विचार केला असता.
नाऱ्या, हे बघ, पार्टी बदलू नकोस.
बहीण ऐकूनही ना घेस ना, आपलीच लावतेस. मी हिचा विचार केला असता, पण हिला घरी करमतच नाही, नेहमी आउट ऑफ कव्हरेज राहते. आणि एखाद्या वेळेस मी कॉल केला तरी काय म्हणेल माहित?
काय?
सॉरी हं, तुम्ही वेटिंगवर आहात, इकडली लाईन संपली की लगेच तुमच्या सेवेत हजर होते, तोपर्यंत don't disturb मी अशी म्हणले. मी का म्हणतो, तू आपला दुसरीकडे भजन दमवून टाक ना, मी बाहेरून पाठीमागे तुले.
मला असा पाठिंबा नकोय, तेवढा वेळ नाही माझ्याकडे. बाबा येते मी.
अगं ते कपडे,
ए आधी ते कपडे सोड, कपडे सोड, लवकर सोड.
काय बोलस तू? पुन्हा बोल.
म्हणजे हे कपडे सोडून दुसरे कपडे घाल असे तुझे बाबा सांगत आहेत, हे मी तुले सांगत आहे.
काय झालं या कपड्यांना? घातले ते कपडे नाहीत का?
आहेत ना, कपडेच आहेत. मला असले कपडे खूप आवडतात. याच्याही पेक्षा कमी कपडे घातलीस का नाही तर राखी सावंत दिसशील.
अबे तुला येत कोणी आवड नाही विचारून राहिला भडव्या.
मामाजी तुम्हाला माहित नाही, त्या दिवशी असा रस्त्यानं जात होतो तर रस्त्यामध्ये एक छोटासा मुलगा रडत होता. मी म्हणलो बापू काहून रडतेस? तर तो म्हणते माझी मम्मी हरवली आहे. तर मी म्हणलो थांब, मी तुझ्या मम्मीला शोधून देतो. म्हणलं सांग कसले कपडे घातले होते तुझ्या मम्मीनं? तर तो म्हणाला माझ्या मम्मीनं स्कर्ट घातला होता. आता मी त्याला म्हणालो तू आपल्या मम्मीचा स्कर्ट काहून नाही धरून राहिलास रे बापू? तर तेव्हा तो का म्हणते माहित आहे, अंकल मी स्कर्ट धरणार कसा, कारण तिथपर्यंत माझा हातच पुरत नव्हता. म्हणजे विचार करा त्याच्या मायानं केवढे मोठे कपडे घातले असते. त्या मानानं तुझे बरे आहेत, जा जा जा, माझ्याकडून नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट देतो.
नंतर तुला बघते ना रे.
अबे तू माझ्या दोन्ही पोरीले बिघडवून राहिला बे भडव्या.
मी कायले बिघडवू का? मी लक्ष द्यायच्या आधीच तुझ्या घरामध्ये व्हायरस शिरले आहे, तर मी का करू?
हे असं बघण्यापेक्षा एखाद्या रेल्वे रुळावर झोपून आत्महत्या करी.
हो हो, पण जाताना जेवणाचा डबा सोबत घेऊन जा बापा. ट्रेन जर लेट आली तर भूक लागली मिशीन पुन्हा घरी येशील.
अबे माझा मी पाहून घेईन. पुराचा पुरा कोरोना घुसवून राहिला भडवा मान.
बाबा, बाबा माझं ऐकून घ्या ना बाबा.
अरे खड्ड्यात जा तुझा बाप ना
बाबा, बाबा थांब
तर जाऊ दे ना गेला तर, नाहीतर तुझ्या बाबाला वारंवार आत्महत्या करायची सवयच आहे का? पहिली वेळ आहे? किती वेळा मरण्याचा प्रयत्न केला, एकतरी वेळा मेला का?
तुला ना नेहमी मस्करीच सुचते.
ए मी मस्करीहून नेतो आहो म्हणून आजपर्यंत वाचली आहेस, नाहीतर आजपर्यंत मोडतोडून जॅकवर उभी राहिली असतीस. मग
तेवढी हिंमत तरी आहे का तुझ्यात? परत साधं बाहेर फिरायला नाही म्हटलं तरी घाबरतोस.
अगं मलाही वाटते तुला कुठेतरी लांब घेऊन जाव, पण तुझ्या बापाची तलवार आडवी येते ना म्हणून.
खरंच नाऱ्या, तुम्हाला लांब फिरायला घेऊन जाणार आहेस?
बघशीलच तू.
नक्कीच ना?
नक्की.
मग मला सांग, तिथं गेल्यावर तू काही करणार नाहीस ना?
अजिबात काही करणार नाही.
खरंच काही करणार नाहीस?
अरे बाबा नाही काही करणार मी.
तरी पण विचार करून सांग बरं.
तुझी शपथ, तुला लांब घेऊन गेल्यावर मी काहीही करणार नाही.
आता तेवढ्या लांब जाऊन तू जर काही करणारच नसशील तर त्या लांब जाऊन उपयोग तरी काय?
हं? असा हो का? थांब थांब थांब, फक्त तुझ्या बहिणीची गाडी रोडले लागू दे, मग मीही सेल्फ मारतो ना हायवेवर निघतो, मग पाहतो तुझ्या ॲव्हरेज किती आहे ते.
ए नाऱ्या, तू खरंच माझ्यावर खूप प्रेम करतोस का रे?
काय? काय म्हणालीस?
तू खरंच माझ्यावर प्रेम करतोस?
नाही, तुझ्याकडे लव मीटर आहे का? लव मीटर असेल तर ते मोजून दाखवतो किती प्रेम करतो ते.
ते कशाला? बस कर ना आता मस्करी.
<laughs> ए रंभा, खरं सांगू? अगं खरंच मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, तेही अगदी मनापासून.
आणि मी पण.